Eknath Shinde आता अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. शिंदेंच्या दिल्लीवारीचं कारण मात्र अजून अस्पष्ट आहे. आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेलेले आहेत. वैदेही, Eknath Shinde अचानक दिल्लीला गेलेले आहेत, ते कुणाला भेटायला जात आहेत, पुढे काय कार्यक्रम प्रस्तावित असू शकतात?
नक्कीच आपण बघतोय की Eknath Shinde यांचा दिल्ली दौरा आजचा महत्त्वाचा आहे, कारण काल मध्यरात्री Eknath Shinde नवी दिल्ली येथे दाखल झालेले आहेत. अनेक महत्त्वाच्या बैठकांसाठी त्यांनी आपली वेळही राखून ठेवलेली आहे. मात्र कारण या दरम्यानचं आहे ते अस्पष्ट आहे. अनेक महत्त्वाचे विषय आहेत. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, पुढच्या महिन्यात होणाऱ्या एमसीएच्या निवडणुका देखील महत्त्वाच्या आहेत आणि या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Eknath Shinde यांचा हा दिल्ली दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
बरं, ह्यांच्यामध्ये आज त्यांच्या कोणाशी बैठका प्रस्तावित आहेत, काही माहिती मिळते का?
बघा, मुंबईतल्या सगळ्या बैठका सध्या रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि अचानकपणे हा दिल्ली दौरा त्या ठिकाणी नियोजित करण्यात आलेला आहे. मात्र हा दिल्ली दौरा हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि महाराष्ट्रातील महायुतीची नेमकी परिस्थिती काय आहे या संदर्भात खरं तर हा दिल्ली दौरा महत्त्वाचा मानला जातो. अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आजचा त्यांचा दिवस जो आहे तो त्या ठिकाणी महाराष्ट्र सदन या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या बैठका दिल्ली येथे नियोजित आहेत.
बरं वैदेही, मला एक अजून एक सांग की मुंबईचं जागा वाटप या बैठकीवर ठरणार आहे का, त्यासाठी काही सूत्र माहिती येत आहेत का?
बघा, मुंबईतील जागा वाटपासंदर्भात अजून कुठल्याही पद्धतीची माहिती पुढे येत नाहीये. मात्र पुढील महिन्यात होणाऱ्या एमसीए निवडणुकीसाठी सर्व, सर्वच राजकीय पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांनी एक लॉबिंग केलेली आहे आणि त्यामध्ये खरं तर कशा पद्धतीनं शिवसेनेला आपली जागा राखीव ठेवता येईल या संदर्भात देखील ही चर्चा महत्त्वाची राहील. दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये महायुतीची नेमकी ताकद काय आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी खरं तर एकत्रित निवडणुका लढवल्या जातील, कुठल्या कुठल्या ठिकाणी मैत्री खातील वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुका मध्ये सामोरे जातील महायुती, या सगळ्या संदर्भात बैठकीमध्ये देखील चर्चा होऊ शकते, विचार विनिमय होऊ शकतात. अनेक महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या केंद्रीय नेतृत्वाच्या समोर ज्या आहेत त्या देखील ठेवल्या जाऊ शकतात.
नक्कीच वैदेही, आपण आमच्यासोबत असेच जोडलेच आणि अधिक माहिती देत राहा. आपण आत्ता पाहतोय की आता Eknath Shinde अचानक दिल्लीला गेलेले आहेत. अचानक त्यांनी अनेक बैठका घेतलेल्या आहेत. मध्यरात्री ते दिल्लीमध्ये पोहोचले आणि आज दिवसभर त्यांच्या बैठका होणार आहेत. तेव्हा बीएमसी जागा वाटप ठरणार का हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. अनेक निवडणुका आता पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये प्रस्तावित आहेत, त्या संदर्भात चर्चा सुद्धा होऊ शकते. मोठी बातमी आहे, दिल्ली दिल्लीमध्ये आज शिंदे पोहोचलेले आहेत.